पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री दशरथ गोप साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक पद्मशाली शिक्षण संस्था संचलित वरिष्ठ महाविद्यालय विभाग अनुसयाबाई रामचंद्र बुर्ला वरिष्ठ महाविद्यालय महाविद्यालय विभाग कुचन कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग सौभूदेवीबाई पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय रामकृष्ण पंत बेतक कनिष्ठ रात्र महाविद्यालय देविदास बत्तीन तांत्रिक प्रशिक्षण विभाग माध्यमिक विभागाकडून शुभेच्छा कुचन प्रशाला सौ भूदेबाई मल्लय्या कन्या प्रशाला मातोश्री जनाबाई जनार्दन बिटला प्रशाला रामकृष्ण पंत बेत प्रशाला दुबय्या राजन्नाथ श्रीराम इंग्लिश मिडियम स्कूल प्राथमिक विभागाकडून शुभेच्छा नारायणराव कुचन प्राथमिक शाळा राजमल नारायण बोंबड्याल प्राथमिक शाळा राजदास रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळा रामावाबाई रामय्या बुर्ला प्राथमिक शाळा दुबय्या राजन्ना श्रीराम इंग्लिश मिडियम प्रायमरी स्कूल मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल बालक मंदिर विभागाकडून ही शुभेच्छा भूदेवीबाई कटकम बालक मंदिर भारतीबाई राजमल बोंबड्याल बालक मंदिर भूदेवीबाई रामदास इप्पाकायल बालक मंदिर रामाबाई रामय्या बुर्ला बालक मंदिर दुबैया राजन्ना श्रीराम इंग्लिश मीडियम प्री प्राइमरी स्कूल आणि मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल प्री प्राइमरी स्कूल प्राचार्य उपप्राचार्य मुख्याध्यापक उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सर्वांकडून आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा